आज आम्ही नांदेड येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी यासाठी आलेलो आहोत की गेली गेल्या वर्षी आमच्या इथं रेतीचा पॉईंट सुटला आणि आम्ही सर्व नियमाप्रमाणे रेती उपसा केला. उपसा केल्यावर साठा करून त्याच्यासुद्धा आम्ही पावत्या काढल्या आणि पावत्या काढल्याच्या नंतर नाहकपणे काही काही पत्रकार लोक विनाकारण येऊन आम्हाला त्रास देत आहेत, विनाकारण आम्हाला पैशाची मागणी करून धमक्या देत आहेत. त्याबद्दल आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार दिलेली आहे आणि याचा जाब आम्ही पाच तारखेला या या याचा जाब आम्ही एका पत्रकाराला विचारला होता आणि त्या सं संदर्भामध्ये विचारणा केल्याच्या नंतर तो मुद्दामून आमच्याकडे का विचारणा केली म्हणून आमच्यावर एक प्रकारची अट्रॉसिटीसारख्या केसेसचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया तो करत आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही आज कलेक्टर साहेबांना त्या संदर्भात आम्ही बोललेलो आहोत. हा त्रास आमचा कमी कमी व्हावा आणि ही गोष्ट सगळ्या लोकांना कळावी एवढाच आमचा उद्देश आहे की पत्रकारांमुळे कितपत त्रास होतो आणि तो त्रास आम्हाला त्याचा त्रास आम्हाला किती होतो याच्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
जिल्ह्या येथे तशा कलेक्टर साहेब यांना निवेदन द्यायसाठी यासाठी आलो आहोत की नायगाव तालुक्यात पत्रकार लोकांचा खूप रेती ठेकेदाराला त्रास होत आहे. रेती ठेकेदार ही तुप हे उपाशी आणि पत्रकार हे तुपाशी अशी यांची गोष्ट होऊन गेलेली आहे. त्यांना पैसे नाही भेटलं की असा त्रास वारंवार करत आहेत आणि भुसा येथे आम्ही त्यांना जाब विचारला होते. आमचे शरद शेषराव पाटील यांनी जाब विचारला की बाबा आमच्या बातम्या तुम्ही का देना, नदीला पाणी नाही आणि लोक आत्महत्या केलीत, या मूलभूत सुविधाच्या विषयी काहीच बातम्या देत नाहीत तुम्ही
मूलभूत सुविधा
दुष्काळाचा प्रश्न आहे गावात.
आणि दुष्काळाचा प्रश्न आहे हे का देत नाही, असं जाब विचारून त्यांनी त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला आहे.
प्रक्रिया.
आणि वारंवार हा आणि याच्या पहिलेही नायगाव तालुक्यामध्ये एकही तहसीलदार नीट तीन वर्षे कारभार करू शकला नाही आणि तहसीलदाराविषयी सर्वाला घेऊन व्यवस्थित चालत असताना सुद्धा त्यांच्याविषयी खोट्या बातम्या वारंवार छापत आहेत.
पत्रकार हे येतात खेड्यामध्ये, खेड्याच्या लोकांना माहीत राहणार ते पत्रकार म्हणले की आता एक त्यांना एक काय असं वावरते की जिल्ह्या खेड्यामध्ये की त्याला असं सगळाच अधिकार दिला असेल, महसूलचं त्यांनाच, पोलीसचाही कायदा त्यालाच माहीत आहे, सगळं असं ह्या प्रकारे सगळं वागतात त्यांनी. आणि गावातल्या कोणाच्या याच्याबद्दल आता नदीकाठचं गाव असल्यामुळं आम्ही आम्ही काही पाप केलो नाही नदीकाठी जन्मलो म्हणून, नदी आमच्या गावाला आहे हेच आमचं मोठं लय पाप झालं आहे आज या रेतीमुळं.
तर रेतीचा धक्का नियमानं चालून सुद्धा तहसीलदार साहेबाला वारंवार टॉर्चर करणे. तहसीलदार साहेब आज आमच्या गावात शेतकऱ्याची मुलं शेतात काही पिकना गेल्यानं शेती विकून ट्रॅक्टरचा धंदा करायसाठी ट्रॅक्टर घेतले, तर त्यांनासुद्धा आता एवढा त्रास झाला. आम्हाला नदीच्या पाचशे मीटरच्या अंतर्गत जायची बंदीसुद्धा नाही, असं बंदी आहे आम्हाला की त्या त्या एरियात आमचे शेत राहो काय राहो, पण आम्हाला ट्रॅक्टर घेऊन त्या एरियात जायचे आम्हाला ये नाही. तरी हे पत्रकार येतात, नदीतली वाळू काढली म्हणतात, वा नदीत गेल्यावर फक्त वाळूच दिसते असं काही नाही, त्याचं पाणी नाही म्हणून बी सांगणं एवढा जाब आम्ही त्यांना विचारा बाबा तुम्ही अशा बातम्या खऱ्या द्या म्हणल्या, तर ते अशा खोट्या बातम्या देऊन हे करण्यामध्ये माहेरच झाले आहेत त्यांनी. आणि फक्त पैशाची मागणी आहे आणि पैसे देत नसलं तर तुम्हाला पाहून घेतो, तुमची गाडी कशी निघते मी ल साहेबाला बोलून घेतो, पावत्या असूनसुद्धा पावत्यावर सह्या करता आम्ही, कसं करता तुम्ही, तुमची गाडी पकडून देता. हे सगळे प हे खेड्यातले जे काही पत्रकार आहेत सगळे काय असे राहणार बाबा, पण काही पत्रकार हे त्यांचा धंदाच चालू आहे असा. तर ह्या पत्रकारांची खरंच मुळात हे पत्रकार आहेत का, हा बी एक मुळातला प्रश्न आहे. तरी एक कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की बाबा हे पत्रकार आहेत का, यांची चौकशी व्हावी आणि सगळ्याला न्याय देऊन आमच्या गावात या तुम्ही ग्रामसभा घ्या, हे सगळं साहेबाला आम्ही सविस्तर बोलले आहे.
पत्रकार असं धाबे चालवतात,
पत्रकार असून सुद्धा आता ते धाबे चालतात, धाब्यावर त्यांनी देशी दारूचा व्यवसाय, त्यांचा सगळाच व्यवसाय आहे तिथं, त्याची बी सगळी चौकशी खोला.
दारू देशी दारू
आम्ही गुन्हेगार असेल तर आम्हाला शिक्षा हवी आणि त्यांनी गुन्हेगार असेल त्यांना शिक्षा. शेवटी काही जरी निष्पन्न होण्याकरता माझी तर एवढी तयारी आहे की बाबा त्या पत्रकाराची नार्को तपासणी तपासणी करा आणि माझीसुद्धा नार्को तपासणी करा. मी जर तिथं काही बोललो असेल तर मलाही शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांना बी झाली पाहिजे. हे नार्को टेस्ट केल्याशिवाय हे शिक्षा सुद्धा त्यांनी काही बी खोटं बोलू लागलेत आज सगळीकडे जाऊन. तर याची एवढी झाली की तहसीलदार मॅडमला भरपूर या गोष्टीचा त्रास झालेला आहे या वाळूच्या प्रकरणामध्ये.
नायगाव.
कशातच काही नसताना त्यांना वारंवार त्रास देणं, फक्त पत्रकाराचा त्रास आहे, पोलीसचं काहीच नाही, कोणतं मयच नाही. आमचं गाव तर पूर्ण असं मानवापंथीय गाव आहे आणि अहिंसेनं चालणारं गाव आहे सगळं. आजही जिल्ह्यामध्ये जर विचारलं तर आमचं गाव हे कोण्या बेसचं गाव आहे. चक्रधर स्वामीचे मूळ आम्ही अनुयायी भक्त आहोत. तर आम्हाला असं शिकलेले आहे की बाबा अहिंसा कोणा हिंसा हे आम्हाला चालतच नाही आणि अन्याय चालत नाही. अन्याय करत असल्या तर तिथं नक्की आम्ही उठाव करू आणि याचा जाब विचारल्याशिवाय आम्ही कुठंच काही गुन्हा बसणार नाही आता इथं पुढे.